आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टमाट्याचे दर गगनाला. जोरदार पावसामुळे भाजीपाल्याच्या दरवाढीचा होतोय फटका. संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटले असून याचा थेट परिणाम भाजीपाल्यांच्या दरावर झाला आहे. विशेषतः टमाट्याच्या किमतीत लक्षणीय वाढ झाली असून आज धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टमाट्याचे 20 किलोचे कॅरेट 750 रुपये ते 800 दरम्यान विकले गेले. मागील काही दिवसांपासून सातत्याने पडत असलेल्या पावसामुळे शेतातील पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. त्यामुळे भाजीपाला बाजारात पोहोचण्यापूर्वीच खराब होण्याचे प्रमाण वाढले असून बाजार समितीमध्ये आवक अत्यल्प झाल्याचं आढळून येत आहे. याच कारणामुळे मागणी आणि पुरवठ्याच्या असमतोलामुळे दर वाढले आहेत. टमाट्याबरोबरच कांदा, बटाटा, कोथिंबीर, वांगी, मिरची यांसारख्या भाजीपाल्याच्या दरातही झपाट्याने वाढ होत असल्याचं चित्र आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.